नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा काय नियोजन केलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला जमीन कशी लागते, हवामान कसं लागतं, भरघोस उत्पन्न देणारे टॉप 10 वाण कोणते, पेरणीची योग्य वेळ कोणती, बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे, त्याचबरोबर पेरणीचं योग्य अंतर कोणतं, खत मात्रा कोणती दिली पाहिजे आणि कधी दिली पाहिजे, आंतरमशागत कशी केली पाहिजे, पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, विद्राव्य खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य, बुरशीनाशकं आणि कीटकनाशकं यांच्या मिक्स करून फवारण्या, त्याचबरोबर एकरी भरघोस उत्पन्न देणारे टॉप वाण याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला स्वच्छ, उबदार आणि कोरडं हवामान अनुकूल असतं. कपाशीच्या बियाण्याची उगवण होण्यासाठी 18 ते 20 अंश सेल्सिअस, अधिक वाढ होण्यासाठी 20 ते 27 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची आवश्यकता असते. कपाशीसाठी किमान आणि कमाल तापमान जर पाहिलं तर 15 ते 35 अंश सेल्सिअस आणि हवेतील आर्द्रता 75% कमी असावी लागते. उष्ण दिवस आणि थंड रात्र या प्रकारचं हवामान बोंड चांगली भरण्यासाठी आणि उमलण्यासाठी उपयुक्त असतं. शेतकरी मित्रांनो, कपाशी लागवडीसाठी काळी, मध्यम ते खोल म्हणजेच 90 सेंटीमीटरपर्यंत खोल असणारी जमीन, त्याचबरोबर पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. उथळ, हलक्या, क्षारयुक्त आणि पाणथळ जमिनीत कपाशीची लागवड करण्याचं टाळावं. जमिनीचा सामू साधारणतः 6 ते 8.5 पर्यंत असावा. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची लागवड करण्यापूर्वी पूर्व मशागत कशी केली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, एक खोल नांगरट करून घ्यावी. 2 ते 3 कुळवाच्या पाळ्या देऊन ढेकळं फोडून घ्यावीत. आधीच्या पिकांची दसकटं, पळकाट्या, पाला, इतर कचरा गोळा करून तो जाळून टाकावा. शेत स्वच्छ करून ठेवावं. शेणखत किंवा कंपोस्ट खत एकरी 10 गाड्या या प्रमाणात आपल्याला मिसळायचं आहे. 90 सेंटीमीटर अंतरावर उथळ सऱ्या पाडायच्या आहेत. सऱ्यांची लांबी जमिनीच्या प्रकारानुसार 6 ते 8 मीटर आपण ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी 2 ओळीतील आणि 2 झाडातील अंतर हे खूप महत्त्वाचं असतं. योग्य अंतर जर आपण ठेवलं तर आपल्या कपाशी पिकाला भरपूर फुटवा निघतो, त्यापासून आपल्याला भरपूर फुलं मिळतात आणि भरपूर बोंडाची संख्यासुद्धा मिळत असते. शेतकरी मित्रांनो, सुधारित जातींसाठी आपण 90 सेंटीमीटर 2 लाईनमध्ये अंतर ठेवलं पाहिजे आणि 2 रोपांमध्ये 60 सेंटीमीटर ते 90 सेंटीमीटरपर्यंत अंतर ठेवू शकता. त्याचबरोबर संकरित बीटी कापूस BG2 आणि BG1 या प्रकारातील कापूस वाणांसाठी 120 सेंटीमीटर म्हणजेच 4 फूट अंतर हे दोन लाईनमध्ये किंवा दोन लाईनमध्ये 3 फूट म्हणजेच 90 सेंटीमीटर अंतर आपण ठेवू शकता. त्याचबरोबर दोन झाडांमध्ये 60 सेंटीमीटर म्हणजेच 2 फूट किंवा 90 सेंटीमीटर म्हणजेच 3 फूट अंतर आपण ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया बुरशीनाशकाची कोणती आणि किती करावी? अप्रमाणित बियाण्यास थायरम बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपण करू शकता. प्रति किलो बियाण्यासाठी 3 ग्रॅम या प्रमाणात आपण करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जीवाणू संवर्धक हवेतील नत्राचं स्थिरीकरण करून नत्र खतांच्या मात्रेत बचत करण्यासाठी ॲझोटोबॅक्टर किंवा ॲझोस्पिरिलियम या जीवाणू संवर्धकाची प्रति किलो बियाण्यास 25 ग्रॅम या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. त्याचबरोबर जमिनीतील मातींच्या कणांद्वारे धरून ठेवलेले स्फुरद पिकांना उपलब्ध करून देण्यासाठी स्फुरद विरघळवणाऱ्या जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करावी. म्हणजेच नत्र आणि स्फुरदयुक्त खतांच्या मात्रेमध्ये जवळजवळ 25 ते 30% बचत होते. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी आपलं कपाशीचं पीक हे 60 दिवसांपर्यंत तणविरहित ठेवणं गरजेचं आहे. बागायती क्षेत्रामधील संकरित वाणांची कायिक वाढ जास्त होते, त्यामुळं बोंडे लागण्याचं प्रमाण कमी होतं. बोंडाच्या वजनामुळं फांद्या मोडण्याचा संभव असतो. यासाठी पीक 80 ते 90 दिवसाचं झाल्यावर झाडाच्या मुख्य फांदीचा शेंडा खोडावा. यामुळं पिकाची कायिक वाढ मर्यादित राहते, सर्व बोंडांची वाढ चांगली होते, पिकात हवा खेळती राहते, बोंड सडत नाहीत आणि कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. शेतकरी मित्रांनो, कपाशीला पेरणीपासून पाते लागेपर्यंत तुलनेनं कमी पाणी लागतं. या काळात पिकाला जास्त पाणी देऊ नये, कारण जादा पाण्यामुळे झाडांची अनावश्यक वाढ होते. पीक फुलोऱ्यात आल्यावर पाण्याची गरज वाढत जाते. बोंड भरताना ती सर्वात जास्त असते. कपाशीच्या उगवण, पाते लागणे, फुले उमलणे, बोंडे धरणे आणि भरणे या महत्त्वाच्या अवस्था असून या अवस्थांच्या काळात जमिनीत ओलावा असणं जरुरीचं आहे. पेरणी ओलावून करावी. नंतर 3 ते 4 दिवसांनी चिंबवणीचं पाणी द्यायचं आहे. पावसाळा सुरू होऊन पुरेसा पाऊस पडेपर्यंत हवामान व जमिनीच्या मगदुरानुसार 10 ते 12 दिवसांच्या अंतरानं पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहेत. पावसाळ्यात पाऊसमान पाहून पाणी द्यायचं आहे. मात्र दोन पाळ्यात 15 ते 20 दिवसांपेक्षा जास्त अंतर आपल्याला ठेवायचं नाही. जर पाण्याचा पुरवठा अपुरा असेल तर सरी आड सरी या पद्धतीनं पाणी देऊ शकता. पहिल्या पाळीला पहिली, तिसरी, पाचवी याप्रमाणे सऱ्यात पाणी सोडावं. दुसऱ्या पाळीला दुसरी, चौथी, सहावी याप्रमाणे सऱ्यात पाणी सोडावं. यामुळं कपाशीला लागणाऱ्या पाण्यात सुमारे 30 ते 35% बचत होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये ठिबक सिंचनाचा वापर आपण करू शकता. यामुळं पाण्याची बचत तर होतेच, पण तणांचा उपद्रव सुद्धा कमी होतो.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण बागायती कपाशीत भुईमुगाचा SB 11 हा उपट्या वाण किंवा मूग, उडीद किंवा गवार आंतरपीक म्हणून घेतल्यास जास्त फायदा होतो. यासाठी सरीच्या एका बाजूला कपाशी तर दुसऱ्या बाजूला भुईमुग याची एकास एक या प्रमाणात पेरणी करावी. दोन्ही पिकांची पेरणी सरीच्या बगलेच्या मध्यावर करावी. आंतरपिकाची पेरणी कपाशीच्या पेरणीपूर्वी एक महिना अगोदर केल्यास फायदा झाल्याचं दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर तूर, सोयाबीन यासारखी आंतरपिकं घेतल्यास सुद्धा फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर लाल्या दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, हे काय आहे आणि हे कशामुळे होतं हे आपण पाहूया. कपाशीची पानं लाल होण्याचं मुख्य कारण म्हणजे नत्राची कमतरता होय. नत्र खतांच्या कमतरतेमुळे बोंडवाढीच्या अवस्थेमध्ये पानातील हरितद्रव्यांमधील नत्र वापरलं जातं आणि पानं लाल होतात. त्याचबरोबर मॅग्नेशियम या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आणि रस शोषणाऱ्या किडीच्या म्हणजेच तुडतुडे प्रादुर्भावामुळे सुद्धा कपाशीची पानं लाल होत असतात. शेतकरी मित्रांनो, यावरती उपाय काय तर लाल्या प्रतिकारक वाणांची निवड करायची आहे. बीटी वाणासाठी शिफारशी मात्रापेक्षा 25% खत जास्त द्यावी लागतात. त्यामध्ये 20% नत्र लागवडीच्या वेळी, 40% नत्र लागवडीनंतर 30 दिवसांनी आणि 40% नत्र हे लागवडीच्या 60 दिवसांनी द्यायचं आहे. मॅग्नेशियमसारखं सूक्ष्म अन्नद्रव्य 8 ते 10 किलो प्रति एकर आपल्याला जमिनीतून द्यायचं आहे. वाढीच्या काळामध्ये 2% DAP खताच्या 2 फवारण्या 15 दिवसाच्या अंतरानं करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये आकस्मिक मर रोग दिसून येतो, तर याची लक्षणं काय आणि उपाय काय हे पण आपण पाहूया. दिवसाचं तापमान 38 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त दीर्घकाळ टिकून राहिल्यास, त्याचबरोबर पाण्याचा ताण बसल्यास आणि पावसाळ्यामध्ये पाणी साचून राहिल्यास कपाशीच्या शरीरक्रियांवर अनिष्ट परिणाम होतो. पाण्याचा ताण बसल्यामुळं अन्नद्रव्य शोषून घेणाऱ्या जलवाहिन्या फुगीर बनतात आणि नलिका बंद होतात. झाडाच्या पाने, फुले आणि बोंड यांना अन्नद्रव्य पुरवठा न झाल्यामुळं पानांचा तजेला नाहीसा होतो आणि पानं पिवळी पडतात. पानं, फुलं, बोंड यांची गळ होते आणि झाड मरतं. याच्यावरती उपाय काय तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी बागायती बीटी कपाशीची लागवड मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून जूनच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंतच करावी. 8 ते 15 दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं. पिकामध्ये पाणी साचून राहणार नाही याची दक्षता घ्यावी आणि साचलेलं पाणी लगेच काढून द्यावं. विकृतीग्रस्त झाडांना लक्षणं दिसू लागताच 1.5 किलो युरिया अधिक 1.5 किलो पालाश 100 लिटर पाण्यात मिसळून 150 ते 200 मिली याप्रमाणे प्रत्येक झाडाला आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी 2 किलो DAP 100 litre पाण्यात मिसळून हे द्रावण 150 ते 200 मिली प्रत्येक झाडाच्या बुंध्याजवळ ओतायचं आहे आणि लगेच पाणी द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणीच्या वेळी बीज प्रक्रिया करताना इमिडाक्लोप्रिड 70% WS 9 gram या प्रमाणात बियाण्यात चोळायचं आहे किंवा कार्बोसल्फान 25 DS 60 gram प्रति किलो बियाण्यासाठी चोळायचं आहे. मिश्र पीक म्हणून आंतरपीक आपण मूग, उडीद, सोयाबीन आणि तूर घेऊ शकता. सापळा पिकं म्हणून मका, चवळी, ज्वारी, राळा याची लागवड आपण करू शकता. बीटी कपाशी भोवती 5% बिगर बीटी वाणाची लागवड आपण करावी.
शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावरील बोंडाळ्याच्या नियंत्रणासाठी आपण प्रोफेनोफॉस 50 EC 30 milli प्रति 15 लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. ही पहिली फवारणी लागवडीनंतर 60 दिवसांनी करायची आहे. त्याचबरोबर दुसरी फवारणी इमामेक्टिन बेन्झोएट 5 SG म्हणजेच प्रोक्लेम या कीटकनाशकाची 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची आहे. ही लागवडीनंतर 80 दिवसांनी म्हणजेच दुसरी फवारणी आपण ही करायची आहे. त्याचबरोबर तिसरी फवारणी कराटे म्हणजेच लॅम्बडा सायलोथ्रिन 5 EC हे कीटकनाशक आपण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 15 मिली मिक्स करून 100 दिवसांनी ही फवारणी आपण कपाशी पिकावर करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशीवरील मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी आपण फ्लोनिकॅमिड 50 WG हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये उलाला या नावाने उपलब्ध होऊ शकतं. तर हे कीटकनाशक आपण 3 ते 4 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. हे आंतरप्रवाही आणि ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करणारं एक चांगलं उत्कृष्ट कीटकनाशक आहे. याच्या माध्यमातून आपल्याला रसशोषक किडींचा समूळ नाश झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला फवारणी करण्यासाठी 60 ते 80 ग्रॅम प्रति एकर साठी प्रमाण शिफारस करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी सुद्धा आपण या कीटकनाशकाची 15 दिवसाच्या अंतराने घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति एकर क्षेत्रासाठी फवारणीसाठी आपण 180 लिटर सर्वसाधारणपणे पाणी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, पाणी टंचाईच्या काळामध्ये मध्यम खोल जमिनीत बागायती कापूस उत्पादनात घट किमान ठेवण्यासाठी 60% बाष्पोत्सर्जनाइतकं पाणी संपूर्ण वाढीच्या कालावधीत देण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. बोंडवाढीचा काळ हा 85 ते 150 दिवसांपर्यंत असतो. हा जास्त संवेदनशील काळ आढळून आल्यामुळं या काळात पाण्याचा ताण आपल्याला पडू द्यायचा नाही. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला खत व्यवस्थापन करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. संकरित वाणासाठी प्रति एकर क्षेत्रासाठी खताची मात्रा जर पाहिली तर प्रति एकर क्षेत्रासाठी 32 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश आपल्याला द्यायची शिफारस करण्यात आलेली आहे. लागवड करतेवेळी urea 25 kilo, DAP 50 kilo, muriate of potash 25 kilo, निंबोळी पेंड 100 किलो अधिक मायक्रोन्युट्रिएंट्स खत 10 किलो अधिक मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो अधिक बोरॉन 1 किलो मिसळून आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर 30 दिवसांनी म्हणजेच एक महिन्यांनी युरिया 20 किलो, 10 26 26 25 किलो आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर लागवडीनंतर 45 दिवसांनी युरिया 15 किलो अधिक 10 26 26 25 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलांची आणि बोंडांची गळ थांबवण्यासाठी प्लॅनोफिक्स म्हणजेच नॅफ्थॅलिक ॲसिडिक ॲसिड हा टेक्निकल घटक असलेलं औषध हे 45 मिली प्रति 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन मिसळून फवारणी करायची आहे. म्हणजेच 4 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. ही फवारणी फुलं येण्याच्या वेळी करायची आहे दुसरी फवारणी, त्यानंतर 15 ते 20 दिवसांनी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर 130 ते 180 दिवस ही कापसाच्या वेचणीची वेळ असते. दोन वेचणीतील अंतर हे 15 दिवसाचं सर्वसाधारणपणे असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वेचणीचं उत्पादन हे 3 ते 4 क्विंटल प्रति एकर मिळतं. संपूर्ण उत्पादन हे 15 ते 18 क्विंटलपर्यंत आपल्याला प्रति एकर क्षेत्रामधून मिळू शकतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशीचं वाण जर पाहिले तर आपण तुलसी सीड्सचा कबड्डी आहे, पंगा आहे, मैको सीड्स कंपनीचा धनदेव आहे, धनदेव प्लस आहे, जंगी आहे, श्रीराम सीड्सचा 639 आहे, राशी 659 आहे, 779 आहे, प्राईम आहे, नुजिडू सीड्स कंपनीचा आशा आहे, US कंपनीचा US 7067 आहे. त्याचबरोबर अंकुर कंपनीचा हरीश आहे, धरती कंपनीचा मेरिट आहे, अजित 155 आहे, मोक्ष आहे, ATM आहे, कावेरी सीड्सचा जय हो श्रीकर कंपनीचा आहे, प्रभात सुपरकॉट हा एक चांगला वाण आहे, सुपर टार्गेटसुद्धा चांगला आहे. प्रति एकर क्षेत्रामधून 15 ते 18 क्विंटल या वाणांपासून आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणताही वाण आपण आपल्या क्षेत्रामध्ये लागवड करून भरघोस उत्पन्न आपण यापासून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर किसान कॉल सेंटर्स टोल फ्री क्रमांक 1800 180 1551 यावरती वर्षातील 365 दिवस कॉल करू शकता, सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.